आज मी तुम्हाला दाखवत आहे मसाला भरून केलेले कारले, चटपटीत आणि चमचमीत. जो कोणी कारले खात नसतील तो पण हे कारले चाटून पुसून खाईल असे हे सावजी पद्धतीचे मसाला भरून केलेले कारले. चला तर मग मी करून दाखवते. अगोदर कारले आपण उकडून घेऊ. कारले 5 मिनिटं उकडून घेतले. 5 मिनिटानंतर जास्त उकडायचे नाही आहे, थोडे मऊ झाले की ते पाण्यातून बाहेर काढून घेऊ आणि त्याला मधोमध चिरा मारून त्याच्यातल्या सगळ्या बिया काढून घेतल्या. हे बघा, ह्या प्रकारे पूर्ण बिया काढून घेतल्या आणि पोकळ केलं. आता शेंगदाणे भाजले, छान खमंग शेंगदाणे भाजून घेतले. खोबरं भाजलं, खोबऱ्याचा किस ते पण वेगळं काढून घेतलं भाजून. आता खसखस भाजली, ते पण वेगळी काढून घेतली. आता धनेजिरे पावडर धनेजिरे भाजले, ते पण वेगळे काढून घेतले. आता हे पाचही वस्तू आपल्या भाजून झाल्या आहेत छानपैकी. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊ. दरदरीत वाटायचं आहे, एकदम पावडर वाटायचं नाही आहे. हे बघा ह्या प्रकारे. आणि आता ज्या कारल्याला आपण चिरा मारला होता त्याच्यात आपण भरून घेऊ पूर्ण पोकळ केलेले कारले. आता मसाला तयार करू. 1 चम्मच तेल घेतलं, मोहरी घातली, जिरं घातलं, अद्रक लसूण पेस्ट घातलं. छानपैकी अद्रक लसूण पेस्ट परतून घेतलं. आता वाटलेला तो पूर्ण मसाला घातला. चारही पाचही जे वस्तू वाटलेल्या छान सुगंध सुटेपर्यंत परतून घेतलं. आता तिखट घातले, हळद घातलं, सावजी मसाला घातला, मीठ घातलं चवीपुरतं, परतून घेतलं छानपैकी. चिंचेचा खोळ घातला, हे पण परतून घेतलं. गूळ घातलं थोडं आणि छानपैकी परतून घेतलं. पूर्ण पाणी आपल्याला आटवायचं आहे. पूर्ण मसाल्याचा गोळा होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, ह्या प्रकारे परतून घेतलं गोळा होतपर्यंत. आपलं घट्ट झाला आहे आता मिश्रण, आपला मसाला तयार झाला. आता कारल्यामध्ये भरू, छान दाबून दाबून भरून घेतलं. छान भरून घ्यायचं आहे दाबून दाबून. आता आपण पूर्ण कारल्याला दोऱ्याने बांधून घेऊ. दोऱ्याने बांधून घेतलं. हे बघा, ह्या प्रकारे दोऱ्याने बांधून घेतल्यानंतर आपण आता याची भाजी करू. दोऱ्याने बांधल्यामुळे तो मसाला बाहेर पडणार नाही. आता तेलामध्ये पूर्ण कारले फ्राय करू. फ्राय केले 2 बॅचमध्ये. हे बघा, छान फ्राय झाले आहे. अशा सावजीच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा. आता भाजी करू. आपले कारले तळून झाले आहे. 2 चम्मच बऱ्यापैकी तेल घेतलं, मोहरी घातली, जिरं घातलं, कांदा घातला बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरलेला कांदा आहे. परतून घेतलं गुलाबी रंगावर. आता तो जो आपण मसाला केला होता तो घातला त्यात. कांदा, तो मसाला सगळं परतून घेतलं छान. आता तिखट घातलं, हळद घातली, मीठ घातलं, परतून घेतलं, पाणी घातलं, आता कारले घातले तळलेले. आणि उरलेला पूर्ण संपूर्ण मसाला घातला त्यात आणि आणखी पाणी घातलं. वाव, मस्त. हे बघा किती छान दिसत आहे. आता 5-7 मिनिटं शिजू देऊ. वाव, बढिया, छान ग्रेव्ही आली आहे. मस्त घट्ट घट्ट ग्रेव्ही झाली आहे आपली कारल्याची. मस्त दिसत पण छान आहे. ऑलमोस्ट आपले कारले तयार आहे. चिमूटभर सावजी मसाला घातला, कोथिंबीर घातली. बढिया. 2 मिनिटं तसंच झाकून ठेवलं. वाव, आपली भाजी तयार आहे. खूप छान दिसत आहे आपली भाजी. मस्त ग्रेव्ही झाली आहे घट्ट. हे बघा किती छान झाले आहे आपले कारले. पराठ्याबरोबर उत्तम लागते ही भाजी. तसं तर पोळी, चपाती, भाकरी कशाही बरोबर छान लागते, पण पराठ्याबरोबर अतिशय छान लागते ही भाजी. वाव, काय मस्त मस्त दिसत आहे आपली भाजी आणि चवीला पण तेवढीच टेस्टी. न खाणारे पण चाटून पुसून खातील ही भाजी. अशी ही कारल्याची सावजी पद्धतीची भाजी. तुम्ही पण करून बघा ह्या पद्धतीने भाजी. मस्त. बाय.